नमस्कार. चाळीमध्ये अर्णव सर्वांना पाणी भरण्यासाठी मदत करत असतो, तेव्हा मात्र तिथल्या मुली त्याच्यावरती खूपच इम्प्रेस झालेल्या असतात आणि त्याच्यावरती लाईन मारत असतात. हे बघून ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्या मुली म्हणत असतात, वाव किती हँडसम आहे ना हा, खरंच मला सुद्धा असाच मुलगा मिळायला पाहिजे. तेवढ्यात मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, बस करा, काही गरज नाही आहे असली कामं करायची. आणि तुम्हाला कुणी सांगितलं अर्णव सर हे सर्व करायला? एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे सर्वांनी, चाळीचे जावई आहेत ते, नोकर नाही आहेत तुमचे की तुमची सर्व कामं ते करतील. हे ऐकल्यानंतर लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर काय चाललंय तुझं? तेव्हा ईश्वरी बोलते, गप्प बसा. आणि ती त्याचा हात धरते आणि त्याला बाजूला घेऊन जाते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय चाललंय मिस इंदोर तुझं, आज सुद्धा तू पझेसिव्ह झालीस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पझेसिव्ह नाही सर, याला प्रेम म्हणतात आणि माझं प्रेम आहे तुमच्यावरती. हे ऐकल्यानंतर अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, हो माझं प्रेम आहे तुमच्यावरती. अर्णव सर खरं सांगू का, आजपर्यंत ही गोष्ट मी मान्य केली नाही, पण आज मात्र स्वतःच्या तोंडाने तुम्हाला सांगतेय आणि तेही सगळ्यांदेखत. अर्णव सर खरंच माझं खूप प्रेम आहे तुमच्यावरती. आणि ती चक्क त्याला मिठी मारते. तेव्हा मात्र अर्णवला खूपच भारी वाटत असतं. इकडे राकेशचा प्लॅन तर फसलेला असतो, कारण अंजलीने ते दूध पिण्यासाठी नकार दिलेला असतो, त्यामुळे राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश म्हणत असतो, काहीही झालं ना तरी सुद्धा मला लवकरात लवकर ह्या बाईला माझ्या आयुष्यातून लांब करून माझ्या इंदोरी जिलेबीला माझ्या आयुष्यात आणायचंच आहे. पण काय करू असं, ही तर आता माझं काहीच ऐकत नाही. तेवढ्यात तिथे मामा आलेले असतात आणि मामा राकेशला बोलतात, काय आहे ना जावई बापू, आज तुम्ही जो चलाखीपणा दाखवलात ना तो पुन्हा दाखवू नका, नाहीतर तुमच्याच अंगाशी यायचं. जावई बापू तुम्ही चुकीचं वागलात की तुम्ही अंजलीकडून 5 लाख रुपये घेतल्यात तिच्या FD मोडून. हे जेव्हा अर्णवला कळेल ना तेव्हा मात्र तुमची वाट लागेल वाट. पण तुम्हाला काय वाटलं, तुम्ही कितीही प्रयत्न केलात, काहीही केलात तरी तुम्हाला पैसे मिळाले असं होऊच शकत नाही. तेव्हा मात्र राकेश मामाकडे बघतच राहतो. त्याच वेळेला तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी राकेशला बोलते, काय चाललंय, तुम्ही काय बोलत होता दोघं? त्यावेळेला राकेश बोलतो, मामी अहो जाऊ देत ना, मामांना मस्करी करायची सवयच आहे, मामा माझी शाळा घेत होते, बाकी काही नाही.
तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ह्यांना दुसऱ्यांची शाळा घेतल्याशिवाय येतं तरी काय, नशीब तेवढं तरी जमतं. तेव्हा लगेच मामा बोलतात, हो मला तेवढं तरी जमतं, पण तुला काय जमतं या गोष्टीचा तरी विचार कर. अगं जरा त्या गोष्टीचा विचार केलास ना तर बरं होईल. का माहिती आहे का? कारण तू त्या लायकीचीच नाहीयेस. अगं तुला आहे ना दुसऱ्यांच्या आयुष्यात वादळं निर्माण करायची असतात, पण तशी मला अजिबात गरज वाटत नाही. हे ऐकल्यानंतर वल्लरी बोलते, असं नाही का वाटत, जरा अतिच बोलताय. हे सर्व थांबवा तुम्ही, कारण तुमचं बोलणं खरोखर मला चुकीचं वाटतंय आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज आता ह्या सर्व गोष्टी मला वाढवायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र मामाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, मामी मामी तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा वल्लरी उद्या आपल्याला पार्टीमध्ये जायचं आहे, लक्षात ठेव.
बोलतात.
तेव्हा वल्लरी म्हणते, हो आहे लक्षात, त्या भिकारड्यांच्या पार्टीमध्ये जायचं आहे, ते येणारच आहे मी, मी काही घाबरत नाही कुणाला. हे ऐकल्यानंतर लगेच मामा बोलतात, यावं तर तुला लागणारच. त्यावेळेला मामीचा चेहरा पडलेला असतो. राकेश मात्र तिथून निघून गेलेला असतो. इकडे संध्याकाळी पार्टीला जायची वेळ झालेली असते, सगळेजण पार्टीला आलेले असतात. त्यावेळेला सगळेजण खूपच छान तयार झालेले असतात. अर्णव ईश्वरीच्या आई वडिलांना म्हणतो, बाबा आई किती छान दिसताय, खरंच खूप छान दिसताय तुम्ही. तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, काय करणार, तुमची ही सगळ्यांची नाटकं ना, उगाच नको तेवढं आम्हाला तयार केलंय. अरे आमचा लग्नाचा वाढदिवस आम्हाला साध्या पद्धतीने साजरा करायचा होता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आई बाबा तुम्ही खरंच खूप छान दिसताय आणि तुम्हाला जरी नाटकं वाटत असली ना तरी आमच्यासाठी हा दिवस एखाद्या सणापेक्षाही कमी नाहीये. हे ऐकल्यानंतर सुप्रियाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा अर्णव सुप्रियाला चक्क मिठी मारतो आणि म्हणतो, आई तुम्ही कधीच रडायचं नाही, तुमच्या डोळ्यात आलेलं पाणी मला पाहवत नाही. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, खरंच मागच्या जन्मी खूप काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून या जन्मी तुझ्यासारखा जावई मला लाभला अर्णव, आणि खरंच यासाठी मी देवाची खूप आभार आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बस झालं जावयाचं कौतुक, आता चला पार्टी तर सेलिब्रेट करूया. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो. तर तेवढ्यात मामा, अंजली, राकेश सगळेजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला सुप्रिया बोलते, या या ना या, तुमचीच तर वाट बघत होतो, या. आणि त्याच वेळेला लगेच त्याच वेळेला तिथे वल्लरी येते आणि वल्लरीला बघताच सुप्रियाच्या हातातील ग्लास खाली पडतो.
त्यावेळेला सगळेजण खूपच घाबरतात. ईश्वरी मोठ्याने बोलते, आई आई अगं काय झालं? त्यावेळेला सुप्रिया बोलते, काही नाही. वल्लरी आत आलेली असते. सुप्रिया लगेच किचनमध्ये गेलेली असते आणि ती म्हणत असते, ही बाई इथे काय करते? तेवढ्यात ईश्वरी आतमध्ये येते आणि सुप्रियाला म्हणते, आई अगं काय झालं? तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, ईश्वरी अगं खरं खरं सांग, ती बाई कोण आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ती अगं आकाश सरांच्या आई, अर्णव सरांच्या मामी. हे ऐकताना सुप्रियाचे धाबेच दणाणलेले असतात. सुप्रिया म्हणते, काय अर्णवची मामी आहे ती? तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, हो आई, अगं पण काय झालं काय, तू अशी घाबरले का आईस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, काही नाही, जा तू बाहेर पाणी वगैरे नेऊन दे जा, मी आलेच. आणि त्याच वेळेला लगेच ईश्वरी तिथून निघून गेलेली असते आणि वल्लरी किचनमध्ये आलेली असते. वल्लरीला किचनमध्ये आलेलं पाहून सुप्रिया म्हणते, किती नालायकपणा केलायस तू, अगं काय गरज होती त्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची? तुझ्यामुळे ही त्यांच्यावरती वेळ आले हे त्यांना जेव्हा समजेल ना तेव्हा त्यांना किती वाईट वाटेल वल्लरी. म्हणजे आपली मामीच आपल्याशी गद्दारी करून बसले हे जेव्हा अर्णवला समजेल तेव्हा अर्णवचा तुझ्यावरचा विश्वास उडेल. तेव्हा लगेच वल्लरी म्हणते, हो आणि तुझ्यावरचा? अगं तू तर त्याच्या वडिलांची गर्लफ्रेंड म्हणून तो तुला ओळखतो. खरं सांगायचं तर त्याचा खूप राग आहे त्या मुलीवरती. ती मुलगी जर का त्याच्या समोर आली ना तरी सुद्धा तो तिला संपवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही असं म्हणालाय तो. हे ऐकल्यानंतर सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याच वेळेला लगेच सुप्रिया मोठ्याने बोलते, वल्लरी एक गोष्ट लक्षात ठेव, देव सर्व पाहत असतो आणि तू कितीही नाटकं कर वल्लरी तरी एक ना एक दिवस तुझं हे सत्य सर्वांसमोर येणारच आणि त्यावेळेला मात्र तुला कोणीच वाचवू शकणार नाही. तेव्हा वल्लरी म्हणते, तेव्हाच तेव्हा बघू आपण, आता या गोष्टी मला वाढवायच्या नाहीयेत. एकच सांगेन, उगाच नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, तुझं आयुष्य तू जग आणि माझं आयुष्य मला जगू दे. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी सुप्रिया बोलते, मी अर्णवला सर्व सांगणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुला जे करायचंय ना ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आता तुझे दिवस भरलेत वल्लरी. इतके वर्ष माझ्या मनात ही गोष्ट खतखतत होती, मला खूप वाईट वाटत होतं, असं वाटत होतं की मी कुणाचं तरी आयुष्य बर्बाद केलं, पण आता मात्र अर्णवशी मला या बाबतीत बोललंच पाहिजे. आणि तिथून सुप्रिया जात असते. तेवढ्यात वल्लरी सुप्रियाचा जोरात हात धरते आणि मुरगळते आणि म्हणते, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस. हिंमतच कशी होते तुझी असं वागायची? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तर सर्व तुझ्यावरतीच टाकेन. तू अर्णवला माझ्याबद्दल काहीही सांगितलंस ना तरी सुद्धा त्याचा विश्वास नाही बसणार. तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी हे सर्व पाहते. त्यावेळेला ईश्वरीला खूप राग येतो आणि ती मोठ्याने ओरडते, मामी. तेव्हा मात्र वल्लरी सुप्रियाचा हात सोडते. त्यावेळेला लगेच सगळेजण तिथे जमतात. त्यावेळेला अर्णव बोलतो, काय झालं मिस इंदोर, तू एवढ्या मोठ्याने का ओरडलीस? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, जाऊ देत ना ईश्वरी, चल बाहेर. त्यावेळेला ईश्वरी बोलते, एक मिनिट आई, या बाईची हिंमतच कशी झाली तुझा हात मुरगळायची? मामी, प्रत्येक वेळेला कुठेही नाटकं करत जाऊ नका, उत्तरं आम्हाला सुद्धा देता येतात आणि तुम्हाला तर अजून इंदोरी दणका माझा माहितीच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मामी, माझ्या वाटेला जायचं नाही या, माझ्या आईच्या वाटेला तर अजिबात जायचं नाही. तुमची हिंमतच कशी होते मामी, तुम्ही असं कसं काय वागलात, बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मामी हे सर्व काय आहे, तू का का त्यांचा हात मुरगळलास मला सांगशील? तेव्हा लगेच मोठ्यानी मामी बोलते, अर्णव अरे माझं ऐकून तरी घे, अरे मी तिचा हात नाही मुरगळला, ईश्वरी उगाचच पराचा कावळा करतेय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी पराचा कावळा करतेय, मी जे बोलते ना ते खरंच बोलतेय. मामी तुम्ही असं का केलं मला सांगा, माझ्या आईचा हात मुरगळायची हिंमतच कशी झाली तुमची? ही बघा तुमची नाटकं आहेत ना सगळी तुमच्या घरात ठेवायची हा, माझ्या आई वडिलांशी असं वागायचं नाही. आणि परत जर का असा वागण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी तुमचा तो हात तोडेन आणि तुमच्या दुसऱ्या हातात देईन. मी सगळं सहन करेन पण माझ्या आई वडिलांशी असं वागणं सहन करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मिस इंदोर तू शांत हो. तेव्हा लगेच मामा बोलतात, कशी शांत होईल ती? आणि कोणतं मूल आपल्या आई वडिलांची असं वागणाऱ्या बाईशी शांत होऊ शकतं? काही नाही चुकत आहे तिचं. आणि खरं सांगायचं तर वल्लरीचं वागणंच चुकीचं आहे. वल्लरी प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नाटकच करत असते. मला तर आता तिच्या याच गोष्टीचा खूप त्रास होतोय, काय करू तेच समजत नाहीये. प्रत्येक वेळेला ही नाटकं नको वाटतात, नको. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आई सर्व काय चालू आहे, तू हे सर्व मुद्दामून केलंस ना? आई बोल, मला उत्तर पाहिजे.
तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश अरे तू मला जाब विचारतोस? आकाश अरे जरा विचार कर ना, मी काही मुद्दामून केलेलं नाही, उगाचच ही ईश्वरी विषय वाढवते. तेव्हा लगेच नम्रता बोलते, आमची ईश्वरी असाच विषय वाढवणार नाही आणि आईचा हात बघा किती सुजलाय, तुम्ही असं का केलं? तेव्हा राकेश स्वतःशीच म्हणत असतो, वल्लरी मामींनी ह्या काकूंशी असं का वागल्या? नक्कीच काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय, हे शोधून काढलं पाहिजे. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, मामी प्लीज पटकन त्यांना सॉरी बोल, तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव पण मी काहीच चुकीचं वागले नाही आणि मी सॉरी बोलणार नाही. तेव्हा सुप्रिया बोलते, अर्णव जाऊ देत ना, नको विषय वाढवूस. आणि खरं सांगू का अर्णव, या विषयावर तर मला नाही बोलायचं. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस झाला, बस झाला, आता आता हा विषय मला नाही वाढवायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा, नाहीतर नको ते होऊन बसेल. आणि मामी तू जर का सॉरी नाही ना बोललीस तर बघ. त्यावेळेला शेवटी वल्लरीचा नाईलाज होतो आणि वल्लरी मोठ्यानी सुप्रियाला सॉरी बोलते आणि तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला अर्णव सुप्रिया जवळ जातो आणि म्हणतो, काकू सॉरी, खरंच सॉरी, मामी असं का वागल्या मला नाही समजलं, पण खरं सांगू का ती मनाने खूपच निर्मळ आहे, तिचं मन अगदी स्वच्छ आहे. तेव्हा सुप्रिया स्वतःशीच बोलते, अर्णव ही बाई तर एक नंबरची विश्वासघातकी आहे, हिच्यावरती तू विश्वास ठेवून खूपच चुकीचं करतोयस. अर्णव तुला काही गोष्टी कळत नाहीयेत, पण जेव्हा तुला सर्व गोष्टी समजतील ना तेव्हा मात्र तू हादरशील. अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला कोणीच वाचवू शकत नाही आणि लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित क्लिअर होतीलच. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी सुप्रियाला म्हणते, आई काय झालं होतं तू मला सांगशील का? तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, जाऊ देत ना, नको तो विषय उगाच वाढवू नकोस, इथल्या इथे बंद कर आणि इशू प्लीज मला या विषयावर परत कधीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी स्वतःशीच म्हणते, असं काय आहे जे आई आमच्या सर्वांपासून लपवण्याचा प्रयत्न करते, पण जे काही आहे ते मला तिला विचारावं लागेलच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आई तुझ्या मनात नक्की काय चालू आहे मला नाही माहिती, पण एवढं मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल. तू आता बघच मी काय करते ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुप्रिया ईश्वरीला सगळं काही सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.